नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात संपादक बळीराम बोडके सह उमेश हर्षवाल यांचा रिपोर्ट. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने केलं जी-सॅट- एन २चं यशस्वी प्रक्षेपण. पहा लोक महाराष्ट्र माझावर. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोनं अमेरिकेच्या केप कॅनवेरल इथून स्पेस एक्सच्या या अंतराळ संस्थेच्या माध्यमातून प्रगत संचार उपग्रह जी-सॅट- एन २चं यशस्वी प्रक्षेपण केलं आहे. या उपग्रहाचे वजन 4700 किलो आहे. हा उपग्रह दुर्गम भागात आणि प्रवासी विमानांमध्ये इंटरनेट सेवा प्रदान करण्यास मदत करेल. इस्रोच्या या कामगिरीबद्दल केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी इस्रो आणि स्पेस एक्सच्या टीमचं अभिनंदन केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या प्रोत्साहनामुळे इस्रोच्या शिरपेचात एका पाठोपाठ एक मानाचा तुरे खोवले जात असल्याचं ते म्हणाले. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र माझा लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.